नमस्कार पालकांनो, आपल्या मुलांचा अभ्यास हा केवळ धडा वाचणं, त्याच्या नोट्स काढणं, प्रश्नांची उत्तरं लिहिणं आणि ती पाठ करणं या पारंपरिक पद्धतीने न करता अधिक प्रभावी व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण अभ्यास करण्याचं एक नवीन प्रभावी तंत्र पाहणार आहोत, ज्याचं शीर्षक आहे the फायमन स्टडी टेक्निक. नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर रिचर्ड फायमन यांनी ही पद्धती विकसित केलेली आहे, जी आपण अभ्यासामध्ये सुद्धा वापरू शकतो. या पद्धतीच्या एकूण चार पायऱ्या असतात. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या टॉपिकचा अभ्यास करणार आहात त्याची निवड करा. एका मोठ्या फुलस्केपवरती त्या टॉपिकचं नाव ॲज अ हेडिंग म्हणून लिहा. तुम्हाला त्या टॉपिकबद्दल जी माहिती धड्यातून वाचून मिळालेली आहे ती सगळी त्याच्यावर लिहून काढा. त्याची दुसरी पायरी काय आहे, तर तुम्ही जे काही वाचलेलं आहे ते सगळं काही तुम्ही स्वतःला किंवा शक्य झालं तर दुसऱ्या एखाद्या मुलाला, जसं आपण एखाद्या लहान मुलाला नवीन विषय समजावून सांगतो अगदी तसंच समोरच्या मुलाला तो विषय नीट समजावून सांगा. तिसरी पायरी ही आहे की ज्यावेळेला तुम्ही तो विषय समजावून सांगत असाल आणि तो विषय दुसऱ्याला समजावून सांगत असताना, शिकवत असताना, सोपा करून सांगत असताना तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी असं जाणवलं की अरे इथे आपल्याकडनं पाहिजे तितकं चांगलं स्पष्टीकरण दिलं गेलेलं नाही, थोड्या थोड्या गॅप्स पडत आहेत, अजून मेहनतीची गरज आहे किंवा कदाचित अजून मलाच ते व्यवस्थित कळलेलं नाही आहे, तर तिसऱ्या पद्धतीमध्ये किंवा तिसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला ज्या ज्या ठिकाणी या गॅप्स दिसत आहेत, ज्या ज्या ठिकाणी अधिक मेहनतीची गरज आहे असं वाटतंय, त्या त्या ठिकाणी ज्या जागा आपण शोधून काढायच्या आहेत आणि मग त्याच्यावर आणखी मेहनत घ्यायची आहे. पुन्हा पुन्हा ते वाचन करायचं आहे, पुन्हा पुन्हा ती कन्सेप्ट समजून घ्यायची आहे आणि पुन्हा पुन्हा त्या दुसऱ्या टप्प्यावरनं तिसऱ्या टप्प्यावर तर किंवा दुसऱ्या पायरीवरून तिसऱ्या पायरीवर यायचं. आणि चौथी किंवा अंतिम पायरी काय आहे, तर ज्याला रिव्ह्यू आणि रिइन्फोर्स असं आपण म्हणू. मी जे काही पाठ केलेलं आहे, जे काही समजावलेलं आहे, जे काही लिहून काढलेलं आहे, जे समोरच्याला मी शिकवलेलं आहे, ते खरोखरच योग्य पद्धतीने झालेलं आहे की नाही हे पाहणं म्हणजे रिव्ह्यू, पुन्हा तपासून पाहणं. आणि रिइन्फोर्स याचा अर्थ काय की ते अध्ययन किंवा तो टॉपिक माझ्या मनात रुजला आहे की नाही, चांगल्या पद्धतीने तो ठळकपणे माझ्या मेंदूमध्ये जाऊन रुजला आहे की नाही. ह्या चार पायऱ्यांमुळे होतं काय की ज्यावेळेला मूल एखादं नवीन टॉपिक शिकतं त्यावेळेला ज्याप्रमाणे आपण एखादा टॉवर बिल्ड करतो किंवा एखादी इमारत उभी करतो त्यावेळेला जशी प्रत्येक वीट महत्त्वाची असते, तशी यामध्ये एक एक संकल्पना मुलाची तयार होते आणि ती संकल्पना स्पष्ट होते. कॉम्प्लेक्स एखादी कन्सेप्ट असली तरी तिला सिम्पल करणं, तिचे छोट्या छोट्या पद्धतीने अचूक आणि सोपं करून समोरच्याला शिकवणं, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये दुसऱ्याला शिकवताना आपली चांगली तयारी होत असते. आपण स्वतःलाही तपासून पाहत असतो. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ना, याच्यामध्ये मुलांना अधिक चांगल्या पद्धतीने कल्पना स्पष्ट होते आणि त्या संकल्पनांची एक एक वीट रचत गेल्यानंतर त्या टॉपिकची बिल्डिंग किंवा त्याचा टॉवर तयार होत असतो. मुख्य म्हणजे याच्यामध्ये मुलांची स्मरणशक्ती सुधारते, त्यांची शिकण्याची प्रक्रियाही अधिक जास्त तीव्र आणि गडद होते. त्यांना एक प्रकारचा आत्मविश्वास मिळतो की मला हा टॉपिक कळालेला आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण एखाद्या नवीन संकल्पनेला चांगल्या पद्धतीने तयार करूयात, तर तुम्ही ह्या पद्धतीचा, ह्या टेक्निकचा उपयोग करून बघा. कारण सुरुवातीला तुम्हाला काय नवीन शिकायचं आहे याची उत्सुकता असते, तुमचा फोकस असतो की मला काय शिकायचं आहे, कशा पद्धतीने मी शिकणार आहे. तुमचा इंटरेस्ट पण वाढत जातो. दुसऱ्याला समजावून सांगताना तुमची जबाबदारी पण असते आणि तुम्ही त्या भूमिकेमध्ये शिरता. त्यामुळे पालकांनो, हे फायनमन टेक्निक जे आहे अभ्यासासाठी जरूर वापरा. तुमच्या मुलांना निश्चित याचा फायदा होईल. धन्यवाद.